शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी अण्णा गडरी यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. तर आज त्यांच्याकडे कमीत कमी 4-5 जोडे विक्रीसाठी आलेले आहेत आणि संपूर्ण गावरान जोड्या आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. तर पारोळ्याचा बाजार मित्रांनो असा बाजार आहे, या ठिकाणी आपल्याला 25,000 पासून पण बैलजोडी भेटेल. 25, 30, 35, 50, 70, 80 अशा प्रकारच्या जोड्या भेटेल. तर हा बाजार असा मित्रांनो तालुक्याचा बाजार आहे, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल असा बाजार आहे मित्रांनो. कारण तुम्ही माझे बरेच व्हिडिओ पाहतात, या ठिकाणी तुम्हाला एकदम 40-45 हजाराच्या पण जोड्या पाहायला भेटेल. या ठिकाणी गावरान, माडवी, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या बाजारात येत असतात. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बरेच जणांचा नंबर टाकलेला असतो. तर आज मित्रांनो तुम्हाला मी अण्णा गटरे यांची दावण दाखवतोय. या ठिकाणी पाहू शकता जोड्या वगैरे चांगल्या आहेत, गॅरंटीच्या जोड्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेली असते. फरकंड्याचे व्यापारी मित्रांनो त्या ठिकाणी घरी पण दावण असते. जोडे वगैरे चांगले आहेत, खिल्लार पण आहे त्यांच्याकडे एक आलेली, बाकी गावरान पण आहेत, माडवी पण आहेत, पाहू शकता आपण. ललित नमस्कार, किती आणलेले आहेत आपण जोड्या?
नमस्कार. आज 10 बैल आहे.
10 बैल आणलेली आहेत. कुठली खरेदी आहे आजची आपली?
शेती आहे थोडासा हो.
खेती आहे तळोद्याची. तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसा होतो?
पैसे हाकलून पैसे
हाकलून पैसे, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात. आपल्याकडे अर्धे पैसे देऊन अर्धे आपण उधार पण करू शकतो.
गॅरंटी चालेल.
तर या खिल्लार जोडींची किंमत काय आहे आपल्याकडे?
यांचे जास्त नाही, 65,000 रुपये.
फक्त 5-8 हजार आहे.
हो.
कोणी मागितले यांना?
नाही, पक्का आहे.
आता बाजाराला सुरुवात झालेली.
सुरुवात झालेली आहे.
बरोबर. दाताला आहे कसे दोघे?
4-4 दात आहे.
दाताला आहे 4-4 आहेत. दाखवा बरं दात वगैरे. शेतकरी मित्रांनो दाताला 4-4 दात आहेत. बरोबर. तर काय गॅरंटी?
पैशाची फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी असणार एकदम. गरीब आहे एकदम, शांत बैल आहेत.
गरीब शांत आहे डायरेक्ट.
घ्या बरं पुढे जरा इकडे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे मित्रांनो. मार्के बशीचे पण मालक असणार स्वतः ते. जोडी चांगली आहे, खिल्लार आहे, कमी किमतीची आहे, जास्त भाव नाही मित्रांनो, कमी आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. आता पायामध्ये पण कामाला चालू संपूर्ण गॅरंटीच्या बैल, फुल गॅरंटी असणार एकदम त्यांचीवाली. बरं, चॅनलच्या माध्यमातून अजून आले 2-4 हजारावरून कमी होतील ते.
सर्व गॅरंटी आहे. कमी करून टाकू.
बरोबर. जोडी चांगली मित्रांनो, 4-4 दात आहेत, गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीच्या पण छान मालक असणार आहेत. हे कसे आहेत अण्णा?
हे सहा सहा आहे.
6-6 दात आहेत. तर काय किंमत यांची दोघांची?
त्यांचे 61,000.
सांगायला 61,000 आहे.
हो, 50.
आणि द्यायला मग दोघी 50 पर्यंत होतील. दाताला 6-6 आहे, गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण आहेत.
सहा सहा आहे. हे बी सहा सहा आहे, हे बी सहा सहा आहे.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. आज आपल्याकडे खिल्लार, माडवीन, गावरान जोडे आलेले आहेत आपण. तर ही कशी जोडीची किंमत?
यांचे पैसे 61,000.
61,000 रुपये सांगायला आहेत, कमी जास्त होऊन जाईल यामध्ये पण 50 पर्यंत होतील मित्रांनो.
50ची देऊन टाकू.
प्रत्येक शेतकरीला 6-6 दात आहेत.
सहा सहा आहे हे बी.
प्रत्येक शेतकऱ्याला पुरवलेल्या अशा किमतीच्या जोड्या आणत असतात. आणि या ठिकाणी 1 रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण जोड्या गॅरंटीच्या असतात संपूर्ण. हे जोडीचे फक्त 55 आहे.
जोडीचे 55.
द्यायला मग फायनल फक्त 45. पहा मित्रांनो, 45 पर्यंत फायनल होणार आहेत. दाताला कसे जाणार आहे?
करदात करदात
दाताला करदात आहेत. गॅरंटी म्हणजे फुल गॅरंटी असणार आहेत.
होऊन जा.
मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. हा सिंगल आहे का?
हा,
तर काय ऑफर आहे सिंगलची?
सिंगाचे 35,000.
फक्त 35,000. त्यामध्ये पण कमी जास्त होतील.
हो, 30,000.
फक्त 30 पर्यंत होतील मित्रांनो. प्रत्येक जोडीच्या मागे किंवा बैलाच्या मागे 5-1 हजार रुपये कमी होणार आहेत. दाताला कसे ते?
हे करतात ना.
दाताला करदात या आणि गॅरंटीची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. जे आपण किमती सांगितलं त्यामध्ये 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होतील चांगलं.
तर आपलं नाव, नंबर सांगा बरं.
अण्णा गडरी फरकांडे, 8600381512.
मोबाईल नंबर? बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता जोड्या वगैरे आपण मागून. जोड्या या गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो आणि प्रत्येक शेतकरीला पुरवलेल्या अशा 40, 45, 50, 55, 60 अशा जोड्या आहेत मित्रांनो या ठिकाणी. चांगला बाजार आहे, या तुम्ही खरेदीसाठी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेले असतात, तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांना. घरी पण दावा नसते. चांगला बाजार आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. माडवी खिल्लार अशा जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत. तर या, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा.
61 आणि 55 सांगितलं.
55 या 400 देतो.
हे चार चार शेत हा
हा, आणि गॅरंटी आहे गाडा वक्कर मी असं नाही की नुसतं गाडा तो तो आपण गिलकान पण
जलदी जलदी मोठं करून त्याला ना.
भरण तीसन बिन्नाट मालक आणि बाई पोर बाई पोर लगे बी मालक आहे.
हा, ते हे वाघात त्यांना सर वाघात नाही पुढे कसं वाघात. बरं, खुल्ला कस कसा बदला कस खुल्ला कसं बदला बदला.
काय कडे मग
बदला नाही म्हणून सांगा.
काय गलत सांगा, गलत सांगा. कप बसला म्हणजे का नाही असं बी तोच दाम का उलटा तुम्हाला बदला उलटा कम कपलान कसं सांगा तुम्ही उलटा.
असं होतं.
तुम्हाला बुद्धी पटस होईल का टाक मग जर्सी शेत का बसर आणि होती
ते होती ते
गल्लीले.
त्याचं सामने आणि
काय आहे फक्त बर.
चौदा नको करू, चौदा करू नको, नाही दे.
हा नाही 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 नका.
देवा ना दादा.
नाही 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 हो, मुद्दल बी नाही म्हणा. तुम्ही खुल्ला लिहिला, खुल्ला लिहिला, खुल्ला लिहा तुम्हाला पहिले इकडे लागेच तर 15 दिन मग पैसा द्या मला पहिले.
अण्णा त्यांना पाया पाया राहतात देतो ना मी. पाया देतो. चला, गणपती सोड मग गुप्त का बरं अण्णा, गणपती सोड मग गुप्तनाथ.
नाही नाही, ते नाही.
अय भाऊ, आमले ऐकले ओ भाऊ.
अरे उद्या हो तेव्हा ते काय ते का गांड महाराज बापने ना. नाही नाही, त्या भाऊले काय विशेष आहे आज तो भाऊ आज त्याने बिचारा समजा लोकनी आज समजला ना.
तू इथं पांचरपणा करू नको.
या बैल या रुपया नाही का ना ते ना बैल या रुपया नाही का नाही थार रबान कोणता हिसाब मग गोरा भेटतील कोणता छोटा चोर कर रे
ऐकले, पांचरपणा करू नको. हो, पांचरपणा करू नको. पाड्यानं राहत्या.
नाही. खुल्ला लिहा तुम्ही, खुल्ला 55 द्या, चल देऊ द्या.
मस्त.
दे रे, देऊ दे. हो
4 मिनिटं
बालाजी
योगेश भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण जोड्या?
दोन आहे दादा.
एक दोन आणलेले आहेत का? बरोबर. जोडीची किंमत काय आहे जोडीची?
सांगायची 45,000.
सांगायला 45,000 रुपये आणि द्यायला मग 40च्या वरती काहीतरी.
40च्या वर काहीतरी.
दाताला कसे दोघी?
एक
दाताला पूर्ण आहेत. गॅरंटी वगैरे यांची?
संपूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहे कामाची. मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. तर मित्रांनो, आज त्यांनी एका जोडी आणलेली, याच्या पुढे आता चांगल्या जोडी असणार आहे त्यांच्याकडे, पाहू शकता आपण. जोडी वगैरे चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. कोणी मागितले ना?
हा, पाहताय दादा.
पाहताय का आता? बाजार वगैरे कसा आहे आजचा मग?
आता बरा दिसतो दादा.
चांगला बाजार आहे. याचे पुढचे बाजार चांगले भरणार आहेत आता. आणि आपल्या घरी पण दावा नसते. आता पुढचे जर कोणाला शेतकरी लागली तर आपण जोडी वगैरे देऊ शकतात. तर आपलं हे पण आपली का?
हो दादा.
तर काय किंमत आहे जोडीची?
यांची सांगायची 65 आहे दादा.
सांगायला 65 आहे आणि द्यायला मग?
55 पर्यंत.
55 पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
करदा दादा.
दाताला दोघी करतात. गॅरंटी का यांची मग?
संपूर्ण गॅरंटी दादा.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बसेचे पण मालक असणार आहेत. जोडी चांगली मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. यांची घरी पण दावा नसते. पारोळ्याचा बाजार रविवारचा असतो. जोडे चांगले असतात आणि या ठिकाणी 1 रुपये बेण्यावर सुद्धा जोडी भेटणार आहेत आपल्याला. या जोडीचे राजू भाऊचे जोड्यात काय? तर आपलं नाव, नंबर सांगा बरं.
योगेश बोफार गांडे.
Mobile number?
8008301845.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात.
त्यांना चांगला चालणारा चांगला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे व्यापारी राजू शेठ यांच्या जोडी मित्रांनो हे दावण वगैरे पाहू शकता. या ठिकाणी चांगले प्रकारच्या जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत.
काय करा विषय नाही मला दारबळ नंदी पूजा नाही. काय केलं पाहिजे? दोन्ही विषय राहा. मग बरं गॅरंटी. आपण त्याच्या जीवर कमाई.
हर्षल दादा, नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती आणलेले आहेत आपण आज?
सहा बैल.
सहा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आहे आजची आपली?
सगळी खेडापाडा खेडा.
खेड्यापाड्याची. बरोबर. आजचा बाजार कसा आहे मग आपल्यासाठी?
बाजार चांगला आहे.
बाजार चांगला आहे. याच्या पुढे अजून चांगले बाजार भरणार आहेत आता.
चांगलं बाजार भरते सगळं.
बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
किती सांगायचे? 75.
सांगायला 75 आहे आणि द्यायला मग?
देऊ ना फायनल 5,000.
फायनल 65 पर्यंत होतील. दाताला कसे दोघी?
करतायत दोघं.
दाताला दोघी करतात. गॅरंटी काय यांची?
हाकलून पैसे गाडा.
हाकलून पैसे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
फुल गॅरंटी.
मार्के बसेचे मालक असणार आहेत. तुम्ही आज जे आपण किमती सांगणार आहोत, त्यामध्ये 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
सगळा मालक. कमी होते. हां.
आपली घरी पण दावा नसते ना?
हा, घरी पण अजून बैल आहेत.
हे जोडीचे?
ते सांगायचे 5,000.
सांगायला 65 आहेत फक्त आणि द्यायला मग?
करू ना 5-10 हजार.
5-10 हजार रुपये कमी होणार आहेत. दाताला कसे दोघे?
दोघं करदार आहेत आता.
दाताला दोघी करतात आहेत. गॅरंटी यांची?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, जोडे चांगले आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेले आहेत आणि याचे पुढचे बाजार पण चांगले भरणार आहेत आणि त्यांची घरी पण दावा नसते. आज तुम्ही की बाजार रविवारचा असतो, तुम्ही त्यांना फोन केला तर घरी पण दावा नसते. घरी पण आपल्याला जोड्या भेटणार आहेत चांगल्या. या जोडीचे?
ते सांगायला 55,000.
सांगायला 55,000 रुपये आणि द्यायला मग?
देऊ ना 5-1 हजार कमी करू.
5-1 हजार रुपये कमी होणार आहेत त्याच्यामध्ये पण. दाताला कसे दोघे?
करतायत दोघं.
दाताला दोघी करतात आहेत. गॅरंटी यांची?
यांची पण फुल गॅरंटी, हाकलून पैसे.
हाकलून पैसे, फुल गॅरंटी एकदम.
जे बेन असेल तेच द्यायचे.
फक्त बेण्यावर आज आपल्याला जोडी भेटणार आहे. बरोबर मित्रांनो, फक्त बेण्यावर जोडी भेटणार आहेत, कारण मित्रांनो जोड्या संपूर्ण गॅरंटीच्या आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीच्या मालक असणार आहेत. आज त्यांच्याकडे 3 बैल जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. घरी पण दावा नसते, बाजार रविवारचा आहे, घरी पण गेली तरी आपल्याला जोडी भेटणार आहे. त्या ठिकाणी गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी 3 जोड्या आलेल्या आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव नंबर सांगा.
हर्षल पाटील.
Mobile number 92 743 215.
92 700 43 215.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांनो खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी येऊ शकतात. हर्षल दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
झाला का व्यवहार?
झाला.
कसा केला व्यवहार आपण?
52,000 दिले फक्त.
52,000 दिलेत. घेणारे कोण आहेत?
घेणारे दादा आहे.
दादा ते कुठले आहेत ते? मित्रांनो 52,000ला व्यवहार झालेले आहेत. घेणारे आपण आहेत का?
हो.
नाव काय आपल्याला?
विनोद पुंडलिक पाटील.
विनोद पुंडलिक पाटील, राहणार
एरंडोल तालुका, जवकड, हिंगोली जवकड.
बरोबर. आपण यांना गॅरंटी वगैरे काय दिली?
आकलून पैसे उधार दिलेत.
उधार दिलेत. किती रुपये बेण्यावर?
हा, 20,000 रुपये दिले ना.
फक्त 20,000 बेण्यावर आपलून पैसे आहेत.
आकलून पैसे.
52,000ला व्यवहार झालेले आहेत.
18,000 रुपये देणं हुआ.
18,000 रुपये दिलेले आहेत. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत. मार्के बसायची आपण यांना कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली आहेत.
पूर्ण गॅरंटी दिली त्यांना.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर मित्रांनो, 52,000ला व्यवहार झालेला आहे. चांगली जोडी होती, कामाची गॅरंटी असलेली.
नावावर आले फक्त बाई.
नावावर आले ते फक्त. बरोबर.
अनिल भाऊच्या नावावर वीस वीस.
अनिल, बरोबर, चालेल.